बोरशेती गावात मोठ्या उत्साहात संपन्न झाला जिजाऊ सावित्री संयुक्त जयंती व स्वतंत्रवीर सैनिक किसन बाबा यांच्या स्मृतिदिनाच्या दैदिप्यमान सोहळा. कुणबी समाजोन्नती संघ मुंबईच्या शहापूर तालुका शाखेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने गेले सलग आठ वर्ष हा कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षी सदर कार्यक्रमाचे आयोजन शाखा उपाध्यक्ष शिवश्री केशव करण सर यांच्या अध्यक्षतेखाली बोरशेती गावात केले गेले होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू शिवश्री आनंदराव मोरे, पणतू उद्धव मोरे व कुटुंब, कॉम्रेड शंकर भोईर, किसन बाबा भेरे यांचे नातू माननीय रमेश भेरे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ठाणे जिल्हा सचिव शिवश्री दादाजी यशवंतराव, डॉक्टर रामचंद्रजी देसले, ज्येष्ठ नागरिक रामचंद्र ठाकरे, सुनीता बांगर, शिवसेना शहापूर तालुका अध्यक्ष प्रकाशजी वेखंडे, कृउबा समिती संचालक वामनशेठ गायकर, सरपंच रवींद्र हिलम, बाळू भागरे, एकनाथ देसले सर, तसेच बोरशेती कळंबे गावातील महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवा व बालवर्ग, निमंत्रित अतिथी, दिनदर्शिकेचे सहकार्यकर्ते, तसेच शहापूर शाखेचे केंद्रीय पदाधिकारी, महिला कमिटी, विभागीय पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य असे जवळपास चारशेहून अधिक समाजबांधव उपस्थित होते. प्रमुख वक्ते शिवश्री सुनीलजी देवरे सर व शिवमती भक्ती विशे फरडे यांनी जिजाऊ सावित्री, स्वतंत्रवीर सैनिक किसनबाबा भेरे, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक कार्याचा दैदिप्यमान इतिहास उपस्थित जनसमुदायास अवगत केला. शाखेच्या वतीने शंभरहून अधिक ज्येष्ठ ग्रामस्थांचा सन्मान करण्यात आला. महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. तसेच शाखेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवर जाहिरातदारांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी नियोजन शाखेचे सहखजिनदार शिवश्री विलास विशे, कार्यकारिणी सदस्य अशोक बांगर, विभाग सचिव चंद्रकांत निचिते, उपाध्यक्ष लक्ष्मण भागरे, अनंता निपुर्ते, प्रशांत वाळिंबे, गणेश ढलपे, लक्ष्मण किरपण, पंकज वाळिंबे या शहापूर विभागाच्या सदस्यांनी केले. बोरशेती खुर्द व बोरशेती बुद्रुक गावातील अनेक ग्रामस्थांनी कार्यक्रमासाठी सढळ हस्ते सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खजिनदार नामदेव तिवरे व सूत्रसंचालन सहसचिव प्रसाद फरडे यांनी केले, तर छायाचित्रण सचिव उमेश पाटील यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.